नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. चिखली शहरात मेडिकलमध्ये होत आहे सर्रास मुदत संपलेल्या औषधांची विक्री. औषध निरीक्षक, ड्रग इन्स्पेक्टर यांनी एक महिन्याअगोदर भेट देऊनसुद्धा मेडिकलमध्ये सर्रासपणे मुदत संपलेल्या औषधांची विक्री जोमाने सुरू आहे. सविस्तर वृत्त. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरामध्ये पोहरकर डॉक्टर यांचे श्री विद्या मेडिकलमध्ये 3 महिने अगोदरची मुदत संपलेली औषधे ही रुग्णांना दिली जाते आणि या मेडिकलमध्ये बरीचशी औषधाची तपासणी केली असता मुदत संपलेली आढळून आली. याची माहिती डॉक्टर पोहरकर यांना विचारली असता त्यांनी सांगितले, नजर चुकीने झाले असेल असे सांगण्यात आले. डॉक्टरांच्या सांगण्यावरून असे लक्षात येते की रुग्णांच्या आरोग्याचे व जीवाचे त्यांना काहीच देणे घेणे नाही. यांना फक्त मुदत संपलेल्या औषधांची विक्री करायची आहे असे दिसून येते. या उलट पत्रकार बांधव यांनी औषध निरीक्षक JP Girke यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले, आम्ही पूर्ण औषधे चेक करू शकत नाही, मेडिकल लायसन्स धारकांना फक्त विचारणा करतो असे त्यांनी सांगितले. वैभव शेळके पेशंट हे डॉक्टर आदरट यांच्याकडे तपासणीसाठी गेले असता त्यांनी तपासणी केली आणि त्यांनी औषधे लिहून दिली आणि श्री विद्या मेडिकलमधून औषधे घेण्यास सांगितले. वैभव शेळके औषधे घेऊन त्यांना दाखविण्यासाठी गेले असता त्यांनी औषधाची तपासणी न करता आदरट डॉक्टर बोलले की हॉस्पिटलच्या फाईलवर लिहिल्याप्रमाणे औषधे घ्या, 2 क्रीम मिक्स करून लावा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधे रात्री घेतल्यावर दुसऱ्या दिवशी रुग्णाला खूप त्रास सुरू झाला. रुग्णाने जेव्हा औषधाची खात्री केली तेव्हा दिसून आले की औषधांची मुदत 3 महिने अगोदरच संपलेली होती. अशा गैरहलगर्जीपणामुळे रुग्णांचा जीवही जाऊ शकतो. याला जबाबदार कोण? असे रुग्णांच्या जीवाशी डॉक्टर आणि मेडिकलवाले खेळत आहे आणि या एकाच मेडिकलवरून कमीत कमी 4-5 डॉक्टर औषधी घेण्यास सांगतात. याचे काय चालले हे कोणाला औषध निरीक्षकाला माहीत नाही का? यांना कोणाची भीती नाही. अशी चूक परत कोणत्याच मेडिकल होता कामा नये. या गोष्टीकडे शासनाने गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. औषध निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सांगितले, संबंधित सर्वांवर कारवाई करू, परंतु कारवाई कशी करतात याकडे चिखलीवासियांचे लक्ष आहे. संबंधितांवर कडक कारवाई झाली पाहिजे असा सूर जनतेकडून उमटत आहे.
नमस्कार, मी वैभव शेळके. मी काल आपले मेडिकलमधून आदर साहेबाकडून जे इन्फेक्शन झालं तुम्हाला, तर त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरने.
कोणत्या मेडिकलमध्ये?
मेडिकल पोहरकर मेडिकल. मेडिकलचं नाव काय?
विद्या मेडिकल.
विद्या विद्या मेडिकलमधून मी औषधी घेतली होती.
विद्या मेडिकल.
पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला आहे.
किती महिन्याच्या अगोदर तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख, याची एक्सपायरी डेट आहे 4/2024.
एक्सपायर झालेला आहे हा चार, याला जवळपास 3 महिने, 2 महिने होऊन गेलेले आहे, तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेला नाही आहे आणि मला त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे. साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की DI साहेब एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे चिखली शहरामध्ये असो किंवा इतर अवांतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पूर्ण मेडिकलमध्ये स्टाफ कोणता आहे, फार्मसिस्ट झालेला आहे का प्रॉपर, ते चेक करण्यात यावं. आणि ते चेक केल्याच्या नंतर तिथे मेडिकल जी प्रॉपर जी मेडिकल मेडिसिन डॉक्टर लिहून देतात ती मेडिकलमधून देण्यात आली पाहिजे, जेणेकरून त्यात कमिशनचा विषय राहिला नाही पाहिजे, जेणेकरून कमीत कमी पेशंटला लवकरात लवकर बरं होते.
माझं नाव गजानन गिरके. मी इथे बुलढाणा जिल्हा इथे औषध निरीक्षक म्हणून काम करतो आणि तसेच माझ्याकडं दोन ड्रग इन्स्पेक्टरचा ॲडिशनल चार्ज आहे आणि सहाय्यक आयुक्त औषध या पदाचा सहाय्यक ॲडिशनल चार्ज आहे.
सर, चिखली या ठिकाणी विद्या जे मेडिकल आहे पोरकर बिल्डिंगमध्ये, तर त्या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वीची एक्सपायर झालेली औषधी ही बाहेर कस्टमर जे पेशंट असतात त्यांना दिले गेलेली आहे. यांच्यावर काय तुम्ही कार्यवाही करणार तुमच्या पद्धतीने?
याच्यावर आता अजून तर मला त्याच्याबद्दल हे नाही. आमच्याकडे तक्रार प्राप्त होताच आम्ही त्याच्या संदर्भात सदर ठिकाणी म्हणजे आपल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टप्रमाणे जी कारवाई हे आहे त्या त्या मेडिकलचं इन्स्पेक्शन करून त्यांची भेट घेऊ आम्ही. यामध्ये मी मागच्या जूनमध्ये गेलो होतो.
जूनमध्ये.
आम्ही जनरली त्या दुकानात फार्मसिस्ट आहे का ते चेक करतो. त्यानंतर लायसन्सची व्हॅलिडिटी चेक करतो. त्यानंतर योग्य तापमान आहे का मेडिकलमध्ये किंवा मग फ्रीज ठेवलेला आहे का, दुकानात स्वच्छता आहे का, अशा विविध बाबी आम्ही त्यामध्ये चेक केल्या.
तुमच्याकडे स्टॉप नसतो आहे का कारवाई करण्यासाठी?
नसतो. मी एकटाच या जिल्ह्याला औषध निरीक्षकाचे तीन पदं आहेत, दोन पदं रिक्त आहेत आणि हे सहाय्यक आयुक्ताचं पण एक पद रिक्त आहे. त्यामुळे मी संपूर्ण 13 तालुक्यांसाठी एकटाच ड्रग इन्स्पेक्टर आणि ॲडिशनल चार्ज म्हणून सहाय्यक आयुक्त म्हणून एकटाच काम करतो.
यामध्ये काही ट्यूब औषधी चेक केलं जात नाही का?
केलं जातं. काही खरेदी विक्री तपशील घेतला जातो. काही प्रोडक्टचा, H1 प्रोडक्टचा, HH1 जे प्रोडक्ट असतात शेड्यूल ड्रग, त्याचा खरेदी विक्री तपशील घेतला जातो. इतरही बाबी बऱ्याचशा चेक केल्या जातात ज्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमध्ये अपेक्षित आहे, त्या आपण चेक करतो.